107व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा वृत्तांत वाचून कायम करण्यात येत आहे.
अमोलदादा यांनी जी सूचना मांडली त्यांना सगळ्यांच्या वतीने मी अनुमोदक देत आहे.
बोलत जा, मंजूर का काय?
नाही जे भाऊ असं ठरलं हे पा फक्त हा.
थांबा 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 थांबा. 100% विकास संस्थावाल्यांना एक सेकंद, तुमचं बोलणं ऐकून घेतलं बापू. हो, अहो सभेला विचारू द्या. हो, 100% विकास संस्थांचा सत्कार हा तालुक्यावर करायचा का या ठिकाणी करायचा, सभासदांनी सांगावं. बोला, तालुक्यावर. चला चला, मान्य.
विषय क्रमांक 2.
अध्यक्ष महोदय, आता एमडी साहेब, हा एमडी साहेब 11 वाजेपासून लोकांनी इथं आलेले आहे. 11 वाजेपासून लोक आलेले आहे. त्याच्यामध्ये 5 रुपयाचा याच्यामध्ये एक हे होतं फक्त. हे पंडित दीनदयाल पतसंस्था आहे शंदोरीची 4000 सभासद आहे, 15 रुपयामध्ये GST सह दिलेली आहे. हे राणी लक्ष्मी पतसंस्था आहे शंदोरीची 4,500-5,000 सभासद आहे. तर जनरल मिटिंगला एवढा देत आहे. आणि चेअरमन साहेब सांगता की आमची तगडी बँक आहे आशिया खंडामध्ये. अहो आमच्या न्यायालयीन करणाऱ्या जे बायका आहे ना त्यांचं धुडकं तरी तुमच्या फडक्यापेक्षा चांगलं असतं. 5 रुपयाची पुढे अहो लाखो रुपयाचे शेअर आमच्या प्रतिनिधीचे, त्यांची ही यावं यांना. अरे लाज वाटते हो या मिटिंगला यायला. येणार नाही पुढच्या वेळेला. या पद्धत आशिया खंडात पहिली 2 नंबरची बँक. अहो आपण संचालक आहे दूध संघाचे, काय व्यवस्थित केलंय तुम्ही. हे माझी सूचना आहे, हे पुढच्या वेळेस अंमलात आणावी हे विनंती करतो.
किती खर्च झाला तर चालेल का?
हो बिलकुल. अहो लाखो रुपयाचे शेअर आहे संस्थांचे.
बोला बोला, टाळ्या वाजणाऱ्यांनी
जेवण देऊ.
कंट्रोल मध्ये करा ना.
बँक संकटात टाकायची का? 1000 रुपयाचं गिफ्ट द्यायचं का?
अरे गिफ्ट नाही हो हे.
ही बँक ठेवीदारांच्या भरोशावर चालते.
अहो साहेब, 16 रुपयाची
तुमचं बोलणं ऐकून घेतलं, बसा. एकाला एक मिनिट देणार आहे, तुमचं बोलणं संपूर्ण घेतलं, ऐकून घेतलं. ही बँक तुमची ठेव किती बँकेत? थांबा, तुमची जळगाव जिल्हा बँकेत ठेव किती आहे? अहो सांगा ना. अहो आवटे साहेब बोलतायत, जाऊ द्या, तुमचा आम्ही आदर राखलेला आहे.
2 लाख रुपये, 2 लाख रुपये, 2 लाख रुपये.
अहो
माझ्या संस्थेचे 50 लाख ठेवी, तुम्ही मला काय दिलं?
ते बोलताय ना, ते बोलताय, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा, तुम्हाला वेळ दिला जाईल, तुम्हाला वेळ दिला जाईल, बसा तुम्ही,
जे लोक प्रश्न त्याच्यावर दबाव दबाव बोलू त्या माणसाला काय?
तुम्ही बसा. झाला आवटे साहेब तुमचं, तुमची सूचना मान्य आहे आम्हाला.
बोलू दे त्यांना,
त्यांचं बोलणं झालंय, त्यांचं बोलणं झालंय, तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, नाव सांगा, बोला, नाव सांगा.
प्रत्येक सभासदांनी संस्थेचं नाव आणि स्वतःचं नाव सांगायचं.
चला बसा, बसा, बोला तुम्ही, बसा बसा, बोला तुम्ही पण बोला.
माझं नाव सुरेश नामदेव चौधरी, राहणार सावदा, तालुका राहुरी, जिल्हा जळगाव, जिल्हा माझा पतसंस्थेचा. 2 वर्षापूर्वी
थोडे माईक वर करा. चला बोला.
2 वर्षापूर्वी मागच्या वर्षी आम्हाला अहवाल मिळालेला नाही, म्हणून मी येऊ शकलो नाही.
हो, यावर्षी मिळाला?
हो, अभिनंदन, आभारी आहे.
बोला.
मी 2 वर्षापूर्वी देवकरप्पा चेअरमन असताना ठराव मांडला होता की मधुकर सहकारी साखर कारखाना हा विकू नका.
थांबा थांबा.
तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की आम्ही विकणार नाही, आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे की हा भाडेतत्वाने द्यायचा, आणि 15 दिवसामध्ये तो विकला. ज्या कारखान्यानं 40 वर्षामध्ये 200 कोटी रुपये व्याज दिलं, जे जे संस्था 2002ला तुम्ही 8 कोटी रुपये खानदेश अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीला दिले, 2च महिन्यापूर्वी तुम्हीच पेपरमध्ये दिलं की 32 कोटी झाले, त्याचं काय केलं तुम्ही? त्याच्यानंतर 1995 साली जामनेरच्या साखर कारखान्याला, ईश्वरभाऊच्या कारखान्याला माझ्या माहितीनुसार
तुम्ही मधुकर बद्दल बोलले, एकच प्रश्न मांडा.
हो,
मधुकरचा प्रश्न तुमचा बरोबर आहे,
पण मग मी त्याच्यानंतर मी विचारतो, तुम्ही म्हणसाल संपलं, तर त्या कारखान्याला 5.5 कोटी रुपये दिले, वसुलीच नाही. आणि या अहवालामध्ये कोणत्या संस्थेला किती कर्ज केव्हा दिलेलं आहे, केव्हा त्याच्याकडून वसूल झालेला आहे, आज किती राहिला आहे, व्याज किती, मुद्दल किती, असं जितेंद्र देशमुख साहेबांनी या अहवालामध्ये द्यायला पाहिजे होतं. मागे 10-12 वर्षापूर्वी तुम्ही ते बोलत होते, मी तो बोलत होता, तुम्हाला पाठिंबा दिला मी त्यावेळेस. तर त्यावेळेस या अहवालामध्ये सर्व दिलं होतं, पण आता कोणत्या कोणत्या संस्थेकडे किती अडकला हे माहीत नाही. आणि 52% NPA आहे, हे लाजीरवाणी गोष्ट आहे.
त्यांचं उत्तर देऊन
या संस्थांकडे तुम्ही जातीनं लक्ष द्या आणि वसुली करा.
बरोबर बरोबर.
बस, दुसरं काही नाही की हे जे आहे ना 200 कोटी रुपये तुमच्याकडे शेअर भांडवल असताना आता जिल्ह्यामध्ये दुसऱ्या सरकारी संस्था आहे, जिल्हा बँका 10-10% डिव्हिडंड देत आहे. जसा उटे साहेबांनी सांगितलं की हा 10-10% डिव्हिडंडचा तुमच्याकडे लाखो रुपयाचे शेअर्स आहे, मधुकर कारखान्याचे शेअर आहे, तुम्ही त्याला देशोधडी लावलं. जिल्ह्यातले जे सात कारखाने आहेत, ऐका जरा, जिल्ह्यातले जे 6-7 कारखाने आहेत ते जिल्हा बँकेनं सुरू करण्याचा प्रयत्न करावा.
बस बस बस,
जसा 1995ला 16 कोटीच्या तोट्यात असलेल्या चिमणभाऊच्या कारकिर्दीतला दूध संघ नाथाभाऊंनी NDBला दिला आणि तो मोठ्या डौलानं आज चालू राहिलाय. त्यांनी त्यांची चौकशी लावली. असे अर्घही कामं नका करा. कोणतीही संस्था कशी चालेल हे पहा. आलं का लक्षात? हा, हे पहा तुम्ही. आणि हा
झालं ना तुमचा महत्वाचा मुद्दा.
भरपूर बोलायचं आहे, पण एकच सांगतो संजय दादा की तुम्ही फक्त हे ज्या संस्थेकडे वसुली नाही झाली नाही ना, आणि त्याच्या कंठ्या पकडा, त्या पुढाच्या कंठ्या पकडा. पटकेड्या अशा आहे की आपण 1500 रुपये सरकार देत आहे, पण जे 25 वर्षापासून 20 वर्षापासून ज्या पतसंस्थेचे ठेवीदार अरे वारले मेले त्यांच्यासाठी 3-3 कॅबिनेट मंत्री असताना काहीच करता नाही.
जिल्हा बँक ज्या
हा अरे हो, हे जिल्हा बँकेचे 1000 रुपये व्हायला पाहिजे होते ना, ते मी संचालक आहे, तुमच्या पाठिंब्याने निवडून आले, तुम्हाला त्यांनी पाठिंबा दिला आहे, मग ते का नाही आले? त्यांनी या पतसंस्थांना चे कर्ज जे आहे त्या ठेवीदारांचे कर्ज त्यांनी भरायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे जलसिंचनचं 2007 साली 77 कोटी रुपये मुद्दल भरलं, त्याचं व्याज माफ केलं आणि मग मधुकर कारखान्यात 200 कोटी रुपये दिल्यावर तुम्ही नाही
झालं ना, तुम्ही सगळे विषय तुम्ही लेखी विषय दिले का काका? मग एक प्रश्न एका संस्थेचा एक प्रश्न, इथं सगळे एवढे हजार लोक आलेले आहेत,
नाही, पण मग याचे सगळे उत्तर द्या, याचे उत्तर तुम्ही म्हणजे कारखान्याचा जो एकच मानतो, कारखान्याचा विक्री झाल्या ठराव रद्द करा, रद्द करा, विक्री झाल्या ठराव.
परत त्या सुभाषप्पा जेवणाची मागणी करता. चला बसा, तुम्हाला देतो उत्तर. कारखाना विक्रीचा निर्णय हा बँकेने त्या त्या भागातील संचालक मंडळांना बोलवून सांगितलं, त्या भागाच्या खासदार आल्या होत्या त्यांना समजून सांगितलं, मधुकर कारखान्याचा आमदार त्या ठिकाणी आले होते त्यांना समजून सांगितलं, अनेक ऊस उत्पादक शेतकरी सभासद त्या ठिकाणचे चेअरमन संचालक यांना आप्पासाहेबांनी दरवेळी समजून सांगण्याचा प्रयत्न केला, भाड्याने देण्याचा देखील प्रयत्न केला, कोणतेही प्रस्ताव बँकेकडे आले नाही. शेवटी बँकेने एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा टेंडर काढून बँकेचा पैसा वसूल करण्याकरता तो कारखाना बँकेला कोणताही भाड्याचा धंदा करता येत नाही.
त्यामुळे तो कारखाना विकावा लागला. नुसता तोच कारखाना विकला नाही तर बँकेने रावेर कारखाना विकला, बँकेने वसंत कारखाना विक्रीची प्रक्रिया सुरू आहे, बँकेने बेलगंगा कारखाना विकला, बँकेने सूतगिरणी विकली जेपी महाजन. ज्या ज्या संस्थांना बँक अशा मोठ्या संस्थांना कर्ज देतं त्या मोठ्या संस्था बँक कालांतराने विक्रीस काढते. हा बँकेला आरबीआयने दिलेला अधिकार आहे. चला,
विषय क्रमांक 2.
एक मिनिट. मी दिलीप बाबूराव पाटील, राहणार मुक्काम पोस्ट मारवड, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा प्रश्न असा आहे, मागच्या मीटिंगमध्ये मी आपल्याला लक्षात आणून दिलं होतं, माझ्या शेतकऱ्याची 1 एकर जमिनीची किंमत 30 ते 35 लाख रुपये आहे, पण तुम्ही फक्त 10% कर्ज वाढवून माझ्या शेतकऱ्याच्या वेला केले. माझी सोन्यासारखी जमिनीची तुम्ही जरा वेला करताय. What is this? Number 2,
what is this एक साहेबराव दादांनी सांगितलंय वाटतं.
मी मागच्या आर्थिक वर्षामध्ये 17/4/2023 रोजी आपल्या बँकेकडून जिरायत पीक कर्ज घेतले होते. अगदी सुरुवातीलाच आपल्या बँकेने माझ्याकडून 236 रुपये सर्व्हिस चार्ज कापून घेतला आहे. नंतर बँकेने हा सर्व्हिस चार्ज ऐकून घ्या ना, आमचं पण गरीबाचं आपली चालू ना.
बापू तो जमाना आहे ते ऐका ना, तुम्ही अंबानी नका ना गरीब आहे, चालू द्या.
अरे आम्ही आम्हाला आहोत, पण आम्ही मग अवसन प्रवसन तालुक्याचे आहोत ना. ऐकून घ्या ना गरीबाचं.
चालेल चालेल.
236 रुपये आमचे सुरुवातीचे कापून घेतले, नंतरच्या शेतकऱ्यांना तुम्ही माफ केलं चार्ज. मग आमचा चार्ज का बँकेने जमा केला नाही आमच्या खात्यामध्ये? What is this? Number 3, मी दिनांक 24/4/24 रोजी आपल्या मारवडच्या बँकेकडून कर्ज घेतलं. माझं ATM कार्डाची मुदत संपून गेली होती. मी नवीन ATM card घेतलं. माझ्याकडून 236 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यात कापून घेतले. काय प्रकार आहे हा? आणि नंतर अजून पैसे काढण्याचे चार्जेस वेगळं.
What is this राहिलं ना
What is this?
विषय क्रमांक 2.
हो, फक्त एकच मिनिट, माझा छोटासा विषय आहे.
नाही सर, नाही नाही, थांबा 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 एक मिनिट.
मी सर्वप्रथम
पहिला प्रोसिडिंग वाचा ना तुम्ही. मागच्या साधारण सभेत इतिवृत्त वाचायला पाहिजे. आमची मागणी आहे, इतिवृत्त वाचा, विषय वाचा.
आप्पा आप्पा बापू एवढं इतिवृत्त
नाही सर, विषय वाचा. मी 2 तास तुम्ही सरकार करते.
वाचले ना विषय.
थांबा, 2 तास तुम्ही सरकार करते. एक मिनिट, 2 तास सरकार करते तुम्ही. इतिवृत्त वाचा, प्रोसिडिंग विषय घ्या फक्त.
तुम्ही तुमची शंका सांगा फक्त. तो विषय मंजूर झालेला आहे, तुमची शंका व्यक्त करा.
मागच्या वर्षी नाही नाही, मंजूर नाही अजून, मंजूर नाही सर.
सर्वप्रथम मी जिल्हा बँकेचं अभिनंदन करतो की आपण आमच्या सगळ्या विकास सोसायट्यांना NPA मधून जाण्यापासून वाचवताय, त्याबद्दल मी या सभेला
वाचू
हिंदी बोलला तुम्ही.
विनंती करतो की आपल्या वतीने सर्वांनी अभिनंदन करायचं का आपल्या संस्था वाचवताय म्हणून.
याच्यावर मी बोलणार तुम्ही बापू.
तर आता आमची मागणी भाऊ संजय दादा, आमची एक मागणी आहे, मी वारंवार आपल्याशी फोनवर पण त्या विषयावर बोललो. आमचा जो पिंपळगाव हरेश्वर गुरुकुल सोसायटीचं मी प्रतिनिधित्व करतो, माझं नाव शालिग्राम मालकर. तर आमच्या सोसायटीच्या काही लोकांच्या जमिनी या सोयगाव तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी काय झालं की वडिलांचे जमिनीवर कर्ज आमची सोसायटी देत होती, परंतु कोणाचे वडील वारले, कोणी जमिनी विकल्या, तर त्या शेतकऱ्यांना आता ते सोयगाव तालुक्यात असल्यामुळे शेती, परंतु ते रहिवासी आमच्या गावचे, आणि असा हा सगळा आपल्या जिल्ह्याचे जे गाव आहे, बॉर्डरवरचे गाव, या सगळ्या संस्थांचा हा प्रॉब्लेम आहे की त्या सोसायट्यांना कर्ज द्यायला बँका नाही सांगतात. तर माझी आपल्याला एक विनंती आहे भाऊ की आपण राज्य शासनाकडे मागणी करा. सहकार मंत्री आपल्याच पक्षाचे आहेत, तुम्ही एक विनंती आमची तुम्हाला, आणि आमच्या त्या शेतकऱ्यांना न्याय द्या, कारण ती बँक देत नाही, तिकडच्या सोसायट्या देत नाही, त्या म्हणतात तुम्ही आमच्या रहिवासी नाही, आम्ही म्हणतो तुमची जमीन आमच्या हात देत नाही, मग त्या शेतकऱ्यांनी जायचं कुठे? आणि हा आपल्या जिल्ह्याला जे सगळ्या बाजूने गावं लागलेले, हा सगळ्या बॉर्डरवरच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर या आजच्या सभेने हा विशेष निर्णय घ्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. आणि एकच मुद्दा राहिला, आमच्या जिल्हा बँके आपल्या स्वतःच्या मालकीची आहे, 23 कोटी रुपये आमच्या पिंपळगाव हरेश्वर जिल्हा बँकेमध्ये ठेवी आहेत, परंतु जिल्हा बँकेचा अनेक वेळा स्लॅबचे तुकडे पडता बापूस आहे, तर त्याचं थोडंसं लक्ष घालून ती नवी करा, काहीतरी करा. तिथून 5 सोसायट्यांचं कर्ज वाटप होतं, Hareshwar society, Gurukul society, Kolhe society, Atalgaon society आणि डांबोली पिंपळे सोसायटी, असा 5 सोसायटीचा कारभार तिथून चालतो. तर कृपया आपण या गोष्टीत लक्ष घालावं. धन्यवाद.
मी सगळ्या सभासदांना विनंती करणार आहे की सगळ्या एकाचही संध्याकाळ झाली तरी चालेल, परंतु विषय पत्रिका अगोदर होऊ द्या. आम्ही कोणालाही डावलणार नाही. चला, विषय नंबर 1 मंजूर.
विषय पत्रिका झाल्यानंतर वेळ.